मुंबईतल्या एका थरारक प्रसंगानं सगळ्यांना चकित केलं आहे. एका महिलेला धावत्या लोकलमध्ये अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या आणि जवळपास कुठेही हॉस्पिटल नव्हतं. अशा परिस्थितीत VikasBedre नावाच्या मराठमोळ्या तरुणानं धाडस दाखवून या महिलेला मदत केली. खरं तर तो डॉक्टर नव्हता, तरीसुद्धा प्रसंगावधान राखून विकासने आपली डॉक्टर मैत्रीण डॉक्टर DevikaDeshmukh यांना व्हिडिओ कॉलवर घेऊन प्रसूतीची संपूर्ण प्रोसेस त्यांच्या सूचनांनुसार केली. जवळच्या टपरीवरून चाकू, लायटर हे आणलं. लायटरनं चाकू गरम करून नाळ कापण्यात आली. मी दिलेल्या प्रत्येक सूचनेप्रमाणे विकासनं काम केलं आणि रेल्वे स्थानकावर महिलेची सुरक्षित अशी प्रसूती केली. डॉक्टर DevikaDeshmukh म्हणतात, माझ्यासाठी महिलेचा जीव वाचवणं हे पहिलं कर्तव्य आहे. विकासने पुरुष असूनही तिला मदत केली, हे खरंच कौतुकास्पद आहे. विकास स्वतः सांगतो, माझ्या मनात भीती होती, पण देविकाच्या सूचनांमुळे मला धाडस मिळालं आणि मी दोन जीव वाचवू शकलो. हा थरारक प्रसंग आता सोशल मीडियावर व्हायरल होत असून दोघांनाही प्रचंड कौतुक मिळत आहे. हे दृश्य पाहून सगळ्यांसमोर 3Idiots या चित्रपटातील Ranchoच उभा राहिला. खरंच मुंबईतल्या या रिअल लाईफ Ranchoनं धाडस, माणुसकी आणि तत्परतेचं अप्रतिम असं उदाहरण दिलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.